जे त्या ठिकाणी टीका करतायत ते प्रिन्स चार्ल्सला शहरातल्या गल्लीबोळं माहीत असणं सांगतायत. मग चाळीस वर्ष गल्लीबोळं त्या ठिकाणी तुम्हाला माहीत होती, तर चाळीस वर्ष गल्लीबोळात धूळ का साठली आहे? चाळीस वर्ष गल्लीबोळामध्ये का त्या ठिकाणी गुडघ्या गुडघ्या एवढे खड्डे पडलेत? चाळीस वर्ष गल्लीबोळात का पिण्याचं अस्वच्छ पाणी त्या ठिकाणी आळ्याचं असेल, मैला मिश्रित, विष्ठा मिश्रित पाणी त्या ठिकाणी मिळतंय? चाळीस वर्ष घरपट्टी पाणीपट्टीत का त्या ठिकाणी वाढ तुम्ही थांबवू शकला नाही, हे देखील त्यांनी सांगणं गरजेचं आहे. मुळात हे आरोप करणारे कधीच निवडणुकीच्या रिंगणातनं अनेक वर्षापूर्वीच बाहेर पळून गेलेले आहेत. त्यामुळे ज्यांनी निवडणुकीच्या रिंगणातच येत नाहीत त्यांनी बाहेरनं मला सल्ला देण्यापेक्षा इथल्या नागरिकांना माहीत आहे, मी त्यांच्या वेळोवेळी इथं जिथं जिथं संकट येतील, समस्या येतील त्यावेळी भालके कुटुंबातला व्यक्ती त्या ठिकाणी धावून आलेला आहे. मग पाण्याच्या समस्येला असेल, वाढीव पाणीपट्टी आणि घरपट्टी केली त्यावेळच्या आंदोलनाचा भाग असेल किंवा इथले कुठलीही समस्या, त्यामुळं नागरिकांना चांगलं माहीत आहे. कुणाच्या आरोपाला मी त्या ठिकाणी असल्याना लक्ष देत नाही.
पंढरपुरातले भूखंड हडप केले असा तुम्ही आता आरोप केला होता, नक्की कुठले भूखंड आणि कुणी हडप केले?
आणि भूखंडाचं एक नाहीत तर या चाळीस वर्षाच्या काळात सत्तेचा, नगरपालिकेच्या सत्तेचा गैरवापर करून अनेक ठिकाणचे भूखंड, जे महावीरनगरमध्ये त्या ठिकाणी बजाजांच्या दुकानाच्या समोरचा जो भूखंड आहे तो त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय जे नेते आज बोलतायत ना, त्यांनी तो खरेदीचा दिवसच मुळात सव्वीस जानेवारी, ज्या सव्वीस जानेवारीला संबंध भारत देशात कुठंच शासकीय ऑफिस त्या ठिकाणी सुरू नसतं, तो दिवस खरेदीसाठी निवडला. आणि ते मी नाही सांगत तर या भागाचे आमदार समाधानजी आवताडे यांनी विधान भवनाच्या पवित्र भवनामध्ये तारांकित प्रश्न उपस्थित करून त्या भवन भव त्या ठिक भूखंडाचा घोटाळा झाला हे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि मग हे कुणी केला हे इथल्या जनतेला माहीत आहे. आज जे नेते मंडळी त्या ठिकाणी आम्ही विकास केला विकास केला म्हणून सांगत असाल तर विकासाच्या नावाखाली तुम्ही गुंट्यावर नाही तर तेरा हेक्टर पंच्याऐंशी आरचा हा उतारा आहे आणि ब्राह्मण समाजाच्या जमिनी देखील तुम्ही आणि समाज बांधवाच्या जमिनी देखील सोडल्या नाहीत. या उतारा माझ्याकडे आहे, पुराव्यानिशी बोलतोय मी, विदाऊट पुराव्याचं कधीच कुणावर आरोप केलेला नाही, कारण आम्हाला आमच्या कुटुंबाची ती शिकवण आहे. आणि मग बत्तीस बत्तीस एकर जर जमिनी तुम्ही त्या ठिकाणी कवडी मोलाच्या भावानं आरक्षणाच्या नावाखाली दमदाटी करून घेत असाल आणि हे दोन हजार तेवीसची खरेदी आहे, आणि मग हे एकच नाही, अशा अनेक उतारे इथले ज्या ज्या भागात जाईल ते नागरिक त्या ठिकाणी सांगतायत. मग सत्तेचा वापर तुम्ही नागरिकांच्या समस्या इथल्या विकासाच्या बाबतीत नाही तर स्वतःचा प्रपंच आणि कुटुंबाचा उदरनिर्वाहासाठी त्या ठिकाणी करताय. हे म्हणून इथली जनता उद्याच्या दोन तारखेला तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या रिक्षा चिन्हासमोरचं बटन दाबून आशीर्वाद देऊन ही मंडळी कायमची ही चुकीची माणसं हद्दपार करतील हा ठाम विश्वास आहे.
समोर भाजपचा उमेदवार आहे, कितपत आव्हान वाटतं भाजपचं? कारण राज्यात केंद्रात सगळीकडे सत्ता भाजपची आहे.
मुळात जे ते सांगतायत ना राज्यात सत्ता भाजपची आहे, केंद्रात भाजपची आहे, खाली द्या. मग यापूर्वी देखील केंद्रात त्यांचीच होती, राज्यात त्यांचीच होती, नगरपालिकेत त्यांचीच होती. ती असताना देखील पंतप्रधान आवास योजना दोन हजार एकवीसपासून रखडली आहे. पहिला टप्पा आठशे बासष्ट घरांचा आहे. जर आठशे बासष्ट घरं दोन हजार एकवीसपासून तिथल्या नागरिकांना तुम्ही देऊ शकला नाही, मग तुमची सत्ता होती आणि मग कुठल्या तोंडानं तुमची सत्ता वर आहे, राज्यात आहे आणि इथं त्या ठिकाणी मागताय. आणि म्हणून लोक सुज्ञ झालेले आहेत, कुणाला कुठं सत्ता द्यायची आणि निधी खेचून तुम्हीच त्या ठिकाणी सांगताय, जे नेतेच सांगतायत की आम्हाला निधी आमच्यामुळे मिळत नाही तर पांडुरंगाच्या नावाखाली त्या ठिकाणी निधी मिळतो. अरे देवाच्या नावावर निधी आणून तुम्ही देवाला देखील भ्रष्टाचारातून त्या निधीच्या बाबतीतून सोडलं नाही. तुम्ही स्वतःची घरं आणि बगलबच्चे आणि ठेकेदार जोपासण्याचं काम गेल्या चाळीस वर्षात केलं, पण आता नागरिक सुज्ञ झालेले आहेत आणि म्हणून उद्याच्या दोन तारखेला तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागे उभा राहतील आणि उभं राहिल्यानंतर निधी कसा आणायचा, कसा खेचायचा भारतनानाने आम्हाला शिकवलंय, ते आणून देण्याची जबाबदारी आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीची असेल.
आव्हान वाटत नाही का तुम्हाला?
नाही, आव्हान मुळात नाहीच. ही निवडणूक जे आरक्षण डिक्लेअर झाल्यापासून इथल्या सर्वसामान्य नागरिकांनी, प्रत्येक घराघरातल्या माता भगिनींनी आणि तरुणांनी हातात घेतलेले आहे आणि ते जागोजाग भागाभागात, प्रभागात, गल्लीबोळात गेल्यानंतर दिसून येतंय की हा प्रचंड उद्रेक जनतेचा उद्याच्या दोन तारखेला दिसून येईल आणि ही रिक्षा इतक्या सुसाट धावेल. तुम्ही चिन्ह मिळताना देखील अडवणूक केली, पण ही रिक्षा आता थांबणार नाही. ही रिक्षा दोन तारखेला मतदानातून आणि तीन तारखेला त्याच रिक्षा नगरपालिकेच्या पायरीवरती जाऊन थांबेल आणि तिथून विकासाची रिक्षा आणि विकासाची तीर्थक्षेत्र विकास आघाडी ही उद्याच्या पाच वर्ष तितक्याच ताकदीनं काम करेल, हे मनामध्ये ठाम विश्वास आहे.
विरोधक असा आरोप करतायत की मी स्थानिक आहे आणि बाहेर गावावरून आलेले लोक तुम्हाला मतं मागतायत.
कोण स्थानिक आहे, कोण बाहेरून आहे, इथले नागरिक त्या ठिकाणी माहीत आहे. आज नाही, गेल्या वीस पंचवीस वर्षापासून माझ्या वडिलांनी दोन हजार चार, नऊ, चौदा, एकोणीस, त्यानंतर मी एकवीस, त्यानंतर मी चोवीस ह्या लगातार निवडणुका इथनं त्या ठिकाणी लढवल्यात आणि वडिलांनी माझ्या तीन जिंकल्यात, मी दोन लढवल्या, अल्प त्या ठिकाणी मताने पराभूत झालो, तरी दोन्ही वेळा लाखाच्याहून इथं आशीर्वाद देणारी इथं इथलीच माझी मायबाप जनता आहे. आणि हे आरोप करणारे रिंगणातून कधीच पळून गेलेले आहेत. त्यांनी एकदा निवडणुकीच्या रिंगणात या आणि मग हे आरोप करा. इथली जनता कोण हितला आहे, आपला आहे, परका आहे, हे त्यांच्या निकालातून दाखवून देईल.
विकासावर न बोलता कुठेतरी वैयक्तिक पातळीवर टीका केली जाते, कुठेतरी हा स्तर घसरतोय का?
हा स्तर कुणी घसरवला? एकवीस तारखेला अर्ज माघारी घ्यायची मुदत संपली. बावीस तारखेला पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत शुभारंभ पहिला कुणी केला? तिथं काय बोलायला पाहिजे होतं? त्या ठिकाणी धुळीवरती बोलायला पाहिजे होतं, खड्ड्यावरती, रस्त्यावरती, नामसंकीर्तन सभागृहावरती, महिला मिश्रित पाण्यावरती, इथल्या नागरिकांच्या आरोग्याच्यावरती, नगरपालिकेच्या शाळांच्यावरती बोलायला पाहिजे होतं. पण बोलले काय?
पुढच्या नेत्यांच्या घराकडे जाणारा रस्ता हा त्या ठिकाणी वरनं सी सी टी व्ही कॅमेरे आणि उड्डाणपूल, हे जे उड्डाणपुलं बांधायचं काम गेल्या चाळीस वर्षात त्यांचं सुरू आहे. ह्याच्यावरती आम्ही बोलल्यानंतर जर मुद्द्यावरून बाजूला जातोय असं असेल तर पहिल्या दिवसापासून आम्ही मुद्द्यावरच बोलतोय आणि मुद्द्यावरच दुरुस्त करून हे मुद्दे जे अडचणी दुरुस्त करण्यासाठीचीच ही लढाई आहे आणि या लढाईत इथली माझी मायबाप जनता आमच्या पाठीमागे उभं राहील.
कुठंतरी पायाखालची वाळू घसरते विरोधकांच्या गर्दी बघून.
मुळात पायाखालची वाळू देखील यांनी इथली सोडली नाही. ह्यांच्या बगलबच्चांनी आणि ह्यांच्या त्या ठेकेदारांनी इथली वाळू देखील यांच्या पायाखालची घसरायला सोडली नाही, अशी परिस्थिती त्यांच्यासमोर आहे. आणि म्हणून उद्याच्या दोन तारखेला मतदान रूपे आशीर्वादातून आणि तीन तारखेला निकालातून ही जनता इथली दाखवून देईल.